महाराष्ट्रातील ZP निवडणुकीत अभूतपूर्व आणि धक्कादायक प्रकार समोर आला आहे. हळदी कुंकुवाच्या कार्यक्रमाला गेलेल्या काँग्रेसच्या अधिकृत महिला उमेदवाराचं अपहरण झाल्याचा आरोप आणि उमेदवारी माघारीच्या शेवटच्या दिवशी त्या थेट वीस ते पंचवीस गाड्यांच्या ताफ्यासह प्रगट झाल्या. निलंगा तालुक्यातील तांबळा जिल्हा परिषद गटातून अनुसूचित जमाती प्रवर्गातील काँग्रेसच्या उमेदवार अंजना सुनील चौधरी यांचं अपहरण झाल्याची तक्रार काँग्रेसने पोलिसांकडे दिली होती. या घटनेमुळे संपूर्ण लातूर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. चोवीस तारखेला सायंकाळी Anjana Chaudhary या उदगीर येथे हळदी कुंकुवाच्या कार्यक्रमासाठी गेल्या होत्या. कार्यक्रमानंतर त्या अचानक बेपत्ता झाल्या. प्रत्यक्षदर्शीनुसार काही अज्ञात व्यक्तींनी त्यांना जबरदस्तीने वाहनात बसवून नेल्याचा दावा करण्यात आला. पतीही घरी नसल्याने अपहरणाची शक्यता अधिक बळावली. काँग्रेसने पोलीस अधीक्षक, मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडे तातडीने हस्तक्षेपाची मागणी केली आणि आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी Anjana Chaudhary अचानक पोलीस बंदोबस्तात आणि वीसहून अधिक गाड्यांच्या ताफ्यासह दाखल झाल्या आणि त्यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. या माघारीनंतर त्या गटात आता भाजप आणि पर्यायी भाजपचे दोनच उमेदवार शिल्लक आहेत. पर्यायी भाजपचा उमेदवार सध्या गायब असल्याने ही निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या संपूर्ण प्रकारावर काँग्रेस आमदार अमित देशमुख यांनी संताप व्यक्त करत हे महाराष्ट्र आहे की बिहार असा सवाल उपस्थित केला आहे. लोकशाहीच्या प्रक्रियेत असा दिवसाढवळा प्रकार ही केवळ राजकीय घडामोड नाही, तर लोकशाहीसाठी गंभीर इशारा मानला जात आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच पॉलिटिक्स रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.